पुढे सतीचं चरित्र ऐकलं. दक्ष प्रजापती मैबाप शंकराची निंदा करतो आणि दक्षाचा यज्ञ या ठिकाणी पूर्ण होत नाही, पण पूर्ण करत्याकरता स्वतः परत भगवान शंकर जातात आणि दक्षाचा यज्ञ त्या ठिकाणी पूर्ण करतात. दक्षाने निंदा केली, शंकराची निंदा केली, म्हणून दक्षाचं हे मस्तक माईबाप तुटून पडलं आणि तिथे दक्षाला बोकडाचं मस्तक बसवावं लागलं. म्हणून माणसाने जीवनामध्ये निंदा कधीच करायची नाही. निंदा कधी कोणी कोणाची करायचीच नाही. एक सांगू का, माणसाने जीवनात निंदा करायची असेल तर स्वतःची करावी, निंदा स्वतःची करावी, दुसऱ्याची निंदा करायची नाही आणि स्तुती करायची नाही. करायची निंदा तर देवाची निंदा केली तरी चालते आणि स्तुती केली तरी चालते, देव सहन करेल, पण संताची निंदा कधी करायची नाही. संताची केली तर माणसाने स्तुतीच करायची. आणि भगवान शंकर हे संत आहेत, साधू आहेत, वैष्णव आहेत, नुसते देव नाहीत मायबाप, साधू आहेत, वैष्णव आहेत. कारण या भूतलावर माझ्या पांडुरंगाची जर पहिली जर वारी कोणी केली असेल तर ती माझ्या भगवान शंकरांनी केली. भगवान शंकरांनी पहिली वारी केली. हा मूळ संप्रदाय, वारकरी संप्रदायाची जी स्थापना आहे, हा हेच मूळ जर अधिष्ठान जर कोण असेल तर भगवान शंकर आहे.
एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव.
वा,
एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव.
मूळ अधिष्ठान वारकरी संप्रदायाचे खरे अधिष्ठान दैवता जर कोण असेल तर आमचे भगवान शंकर. हा मूळ संप्रदाय. ओम नमो शिवा आदी कावडी घेतली खांदी, मिळाली वैष्णव मांदी, त्यांचे चरणरज बंधुरे. शिवनाम शीतळ मुखी शिवी बाका पडिया रे. दड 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 दुडू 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 दुडू, दड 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 दुडू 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 दुडू, भय सुटला कळी काळा बापुडिया रे. शिवनाम शीतळ मुखी सेवी बाबा पुडिया रे.
शिवनाम शीतळ मुखी सेवी पाका पडिया, शिवनाम सेवी मुखी सेवी पाका पडिया, शिवनाम शीतळ मुखी सेवी पाका पडिया रे.
शिवनाम शीतळ मुखी सेवी वा.
जय हो, जय हो, वा. एवढी भगवान शिवाची, नुसत्या भगवान शिवशंकराचं नाव जरी घेतलं ना मायबाप, तर त्या ठिकाणी कळी काळ सुद्धा थरथर कापतो. शिवनाम शीतळ मुखी सेवे बा कापडिया रे, वाचे वदता शिवनाम तयान बादी क्रोध काम. एवढे या शिवनामाची ताकद आहे. आणि म्हणून एवढी श्रेष्ठ असणारी देवता, त्याची निंदा कधी करायची नाही. माणसाने निंदा तर कोणाचीच करू नये. का करायची विनाकारण निंदा? आपल्याला काही गोष्टी माहीत नसताना आपण उगाच ह्याची त्याची निंदा करत बसतो. एवढी निंदा, आणि निंदा एवढी माणसाला त्या ठिकाणी गोड वाटती आणि लोकांची ऐकावी वाटती. ऐका ना, ऐकणाऱ्यालाही गोड वाटती आणि सांगणाऱ्यालाही गोड वाटती. करायची नाही निंदा, करायची तर स्वतःची करा. तुकोबाराय म्हणतात, मी तव अनाथ अपराधी, कर्महीन मती मंद बुद्धी, तुझ म्या अटविले नाही कधी, वाचे कृपानिधी माये बापा, किंवा देवा मी चांडाळ चांडाळ. स्वतःची निंदा करता, देवा अरे मी चांडाळ आहे, मी कर्महीन आहे, मी मतिमंद आहे, <clears throat> अशी स्वतःची निंदा करता. म्हणून स्वतःची निंदा करा. देवाची निंदा किंवा स्तुती केली तरी चालते. स्तुती अथवा <clears throat> निंदा अथवा स्तुती करावी देवाची कीर्ती मानवाची, गावू नये किंवा वानू नये. दुसऱ्याची स्तुती नाही करायची, निंदा नाही करायची. जीवन जगणं सोपं आहे. लई भक्ती लई पूजा लई देवदेव करायची गरज नाही. आपण लई देवाला पाणी घालायलो, लई मंदिरात चाललो, पण काही आपल्या आदती त्या सोडणार नाही. ज्या काही सवय आहेत, वाईट सवय माणसाने सोडायला पाहिजे. वाईट सवय कोणत्या? दुसऱ्याची निंदा करणं ही वाईट सवय. विनाकारण दुसऱ्याच्या चुगल्या करणं, निंदा करणं ही वाईट सवय. आपल्या जीवनातले वाईट विकार, वाईट जे व्यसन आहेत आपल्याला, ते बाजूला काढा. ते बाजूला काढले की मायबाप भगवंताची भक्तीच झाली समजायचं. तीच भक्ती आहे मायबाप. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन.
काय करायचं लय भजन करून काय करायचं नाही. जीवन चांगलं जगा, दुसऱ्याविषयी मनामध्ये कधी वाईट विचार आणू नका. मायबाप झालं, जीवनाचा परमार्थ झाला. निंदा कोणाची करू नका. आपल्याला माहीत नाही ना, कधी कोणाची निंदा करू नका. स्तुती कोणाची करू नका. लोकांना स्तुती सुद्धा गोड लागते, कसे नाही करायची. आज देवाची निंदा केली मायबाप, हे मस्तक तुटून पडलं, हे का नाही. हेच सतीचं चरित्र सुखदेवजी महाराज राजा परीक्षितीला सांगतात. राजा, जीवनामध्ये माणसाने सुधारलं पाहिजे, जीवन चांगलं जगलं पाहिजे. सुरुवातीला सुखदेव महाराजांनी मनु महाराजांच्या तीन ज्या कन्या होत्या, अकुती, देवहूती आणि प्रसूती, या तिघींचं चरित्र राजा परीक्षितीला सांगितलं. याच मनु महाराज आणि शतरूपा राणीला माईबाप दोन मुलं होते, उत्तानपाद आणि प्रियव्रत. आणि पुढे उत्तानपाद नावाचा राजा, याच उत्तानपादा नावाच्या राजाला ध्रुव नावाचा पुत्र होता. ध्रुव बाळाची कथा सुखदेवजी महाराज राजा परीक्षितीला सांगतात. उत्तानपाद नावाचा राजा, त्याला सुनीती नावाची पत्नी, पण या सुनीतीला मुलबाळ नाही. एवढं मोठं राज्य, जिकडे जाईल तिकडे त्यांचंच राज्य. उत्तानपाद नावाचा राजा, एवढं राज्य, पण एवढं राज्य असताना पुढे.